त्यांना नका पाहिजे.
बरं आहे, आता आता आपली स्टोरी सांगा काय झालेलं आहे.
बसा.
तू सांग ना.
So hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आम्हाला जायचं आहे आता फिरायला. मस्त केरळला जातो आहोत आम्ही ट्रिपला. आणि आम्हीच रिझर्वेशन वगैरे सगळं प्लॅनिंग वगैरे झालेलं होतं. तर आमचं ट्रेनचं होतं आणि ऐन क्षणाला आमचं ट्रेनचं रिझर्वेशन आता कॅन्सल झालं आहे, कारण ते वेटिंग लिस्ट कन्फर्म झालीच नाही. सो वेळेवरती कशाने जातो मी प्रतीक आपण?
ये सरप्राईज होगा, हम कैसे जा रहे हैं. नाही नाही, ए प्रतीक,
आई,
केरळ केरळ आलो.
हे सरप्राईज आहे.
हा,
आम्ही कशाने जातोय हे थोडंसं राहू द्या.
अगं सरप्राईज काय ते मोजायला जायला लागणार आहे ना.
मग मोजू दे ना, आम्ही पण असंच केलं होतं. आम्ही उडव उडव जाणताला विमान उडव दे.
नाही काय ते. सो आता विमान उडव रे, उडव.
डायरेक्ट केरळ.
<laughs> इतकं लवकर लहान झालं ते उडता उडताच.
आम्ही प्लेनने जाणार आहे आणि पहिल्यांदा आयुष्यात मी पण प्लेनने जाणार आहे.
हा.
सो पहिल्यांदाच.
We are so excited to go to our first trip, international trip जरी नसली तरी नॅशनल ट्रिप आहे आमची. केरळला जातो आहोत ती आम्ही प्लेनने.
सो माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे की मी पहिल्यांदाच चाललोय, पण मी माझ्या बायको बरोबर चाललोय.
सरप्राईज.
अगं बाई,
हा, मी पण पहिल्यांदा चालले, माझ्या नवऱ्यासोबत चालली.
छान बायको बरोबर चाललोय.
वा,
किती छान ना, किती छान, वाव, किती छान.
तर जाऊ दे.
बरं, एक्सायटेड म्हणताय, पण तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव काही त्याचे एक्सायटेड असल्यासारखे
बॅक टू बेसिक. मग
कारण त्याचं रिझन
दिसतच नाहीये.
कारण आम्ही थकलेलो पण आहे, बॅग भरून भरून
असं त्याचं रिझन असं आहे त्याचं रिझन असं आहे पूर्ण व्यवस्थित बॅग पॅक झालेली होती, पण आता नेमकं प्लेनने जायचं असल्यामुळे हे पंधरा किलो घ्या, हे सात किलो घ्या, त्यामुळे बॅगा चेंज करायला सगळं सामान चेंज करावं
बॅग चेंज करावी लागली. हा,
सगळे सामान चेंज झालंय.
लागतं.
इतकं खायचं घेतलं होतं अबोलीने सगळं, बिचारी सगळं.
मग काय नाही,
शेवटच्या क्षणाला चेंज. ते म्हणले होते शेवटच्या क्षणाला वेटिंग लिस्ट निघेल. शेवटच्या क्षणाला आम्ही डायरेक्ट एअरप्लेन मधनच जातोय.
वा.
पण हे खूप छान आहे, आम्ही प्लेनने जातोय ते जाऊ दे.
हो, हे खूप आत्ता ही छान म्हणतीये, पण ज्या क्षणाला झालं होतं तेव्हा तिचे तेव्हा तिचे तिचं तोंड बघून मी दोन तास शॉक झालो की हिला काय एवढं झालं.
त्या क्षणाला
मला थोडंसं वाईट वाटलं होतं की सगळं कन्फर्म झालं आणि क्षणाला, म्हणजे आम्हाला आता बाराला निघायचं आहे आणि रात्री एक दोन तास आधी समजल्यामुळे जरा शॉक तर होणारच ना.
निघायचं.
बरं ठीक आहे, आता मग आता अर्धा अर्धा सामान याच्यात ठेवलाय, अर्धा सामान म्हणजे दुसऱ्या बॅगेत ठेवलाय. Because जी पाठीवर आपण बॅग घेतो त्यात खाण्याचे आयटम ठेवता येत नाही, इलेक्ट्रॉनिक्सचे जास्त आयटम ठेवता येत नाही, पावडर सारखे आपले मेकअपचा डबा ठेवता येते, त्याच्यामुळे त्याच्यात फक्त कपडे राहिले आणि अर्धे कपडे त्याच्यामध्ये. आता चला, आता खाऊचे आयटम निकालो हमारे.
विमाना ॲक्च्युली
इधर इधर
मेथीचे पराठे राहून गेले.
ऐकून घे, विमानामुळे बऱ्याच इन्स्ट्रक्शन आल्या की हे करायचं नाही, ते करायचं. अगं मी बोलते असं तू
रिस्ट्रिक्शन.
तू बोल ना, तुझा तुझा विमानाचा अनुभव सांग.
नाही नाही अगं नाही.
हो ना.
आई आली विमानातून पहिल्यांदा.
मग
आया बसले दाखवा, दोन आया बसलेत, एकाला माहिती एकाला माहित नाही.
कशा आमच्या
हे प्लेन मधलं प्लेन मधलं.
पुढच्या वेळेस यांना प्लेनमध्ये पाठवून द्या आणि बरं का, नवरा बायकोला पाठवा,
हो, त्यांना घेऊन जायचं ना.
हा, आम्ही सगळ्या प्लेनने जाऊ.
सगळे जा, असं करा, चौघ जण जा प्लेन.
बरं, ही बॅगच्या बॅग अशी काय ठेवली?
बाबांना सांगायचंच नाही, आता तर नाहीच म्हणणार डायरेक्ट.
हा, जाऊन दे, करून टाकायचं.
दादाने असंच केलं होतं.
दादाने तर आम्हाला अंकुरने करून टाकलं मग इतके बोललो आम्ही त्याला,
दादाने नंतर खूप शिव्या खाल्ल्या, नंतर
नाही,
मी की हे
खूप शिव्या खाल्ल्या त्याने. त्याने असंच केलं होतं.
माझे बाबा शिव्या नाही देत, फक्त आद त्यांना छान वाटतं अचानक केलेलं सरप्राईज होतो ना.
आई, काय ती पिशवी दे ग, ती पिशवी.
नाही. आणि काय झालं, एकदम मी डोळ्याचं भरलं म्हटलं, हे आलं ना.
आणि खूप जड आहे अबोली.
अरे आणि
खूप विचार करतो ना आपण खूप आनंद झाला नंतर.
अरे आई
अयो, हे पण आहे का?
हा.
शेवचुडा वगैरे केवढा घेतलाय आपण तो. आम अठ्ठावीस तासाचा प्रवास होता.
अगं आपण एक आठवडा चाललोय ग, एक आठवडा येणार आहे आपण परत पुन्हा, तिथं बसणार नाही आपण.
नाही आणि अठ्ठावीस, हा बोली हे अठ्ठावीस झाले ना,
हा एवढा बोलतोय ना, हाच खायला मागेल बघून घ्या.
मी ऍक्च्युली बाहेर गेला काहीच खात नाही.
अठ्ठावीस तासाचा प्रवास होता ना, म्हणून हे सगळं केलं.
आणि जाताना अठ्ठावीस तास हे होते, येताना तीस तासाचा प्रवास होता.
ट्रेनचा प्रवास
मग खायला लागलंच असतं की नाही.
हो, आणि गाडी चालू झाल्या झाल्या
मग
अठ्ठावीस तासाचा केव्हाही.
लागतं आबोलीला आणि मला तर.
सगळी बॅग पॅक झाली होती आमची. आम्ही या दोन छोट्या बॅग नेणार नव्हतो. या दोन बॅग
आमचं
या ही एक अशी म्हणजे सॅक न्यायची नव्हती त्यांना, पण आता तीच सॅक न्यावी लागते त्याला.
सॅक न्यायची नव्हती, ही सॅक न्यायची नव्हती, कारण आम्हाला पंधरा आणि सात किलो डिवाइड करायचंय.
धुतली का रे प्रतीक सॅक? प्रतीक सॅक धुतली तू?
घ्यावीच लागली, काय करणार.
नाही नाही, धुतली का? धू धू धू.
टाइम कुठे आहे धुवायला? टाइम कुठे आहे?
नाही, छान आहे ती, कारण ती माझ्या पाठीवर आहे ना.
चालेल.
माझ्या बायकोच्या पाठीवर नवीन सॅक आहे ती सॅक.
नवीन नवीन बायकोची आहे का?
हो, हिचीच आहे, सगळं हिचीच आहे.
बायकोने म्हणे विमानात मी नवीन घेणार.
मी पण हिच आहे ना.
नाही मस्त.
नाही, ती तुला नाही घेऊ शकत एवढं घेऊन.
हा, नाही घेऊ शकते ना.
नाही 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 घेऊ शकते ती. ती तू खाली बसून जाशील, ती घेऊ शकते तुला.
हा, घेऊ शकते ती. नाही, काय करायचं, ती असं मी असं बेडवर झोपणार, तिने फक्त मागचं वरचं उचलायचं ढुंगण, म्हणजे असं, म्हणजे माझं बॅग जे आहे ते गादीवर जाणार, असं वाटेल उचलल्यासारखं.
<laughs>
अबोली, हा आपण व्हिडिओ करू शकतो इल्युजनवाला. लोकांना वाटेल उडतोय प्रतीक अबोली प्रतीकला घेऊन, पण प्रतीक आहे तिथे.
अरे तुझ्या आईचा दुसऱ्या सेकंदाला फोन येईल. अगं खाली ठेव त्याला, खाली ठेव.
पण तोपर्यंत रील होऊन पडला असेल ना.
त्याला कसं पाहता बिचारा.
नाही अजून गाठ मार गाठ
आम-
गाठ मारायचं काय, सगळं पॅकच्या पॅक आहे अजून.
अगं अबोली, तू काय काय घेतलं जरा दाखव ना तसंही पागल ठेवून दिला वेड्यासारखं.
हा बघा दाखवते, हे बघा बाकरवडी दिली आईंनी आणून, बटाट्याचे वेफर्स घेतले होते आणि एक छोटं बा चटर पटर म्हणून काहीतरी वेफर्स खायला घेतले होते, केळीचे वेफर्स घेतले होते.
जाताना जरी आपण विमानाने जाणार असेल तरी येताना हे सगळं खाऊचं सॅकमध्येच ठेवावं लागणार आहे, कारण येताना तीस तासाचा प्रवास आहेच,
हो म्हणून सगळं चाललंय. हो
आणि आठ दिवस तिथे राहायचं ना त्या
जाताना दोन तासाचा झालाय तो.
आणि आठ दिवस राहायचंय. आणि मुळात काय केरळमध्ये सगळे ते भाताचे वगैरे आयटम आहे, तर हा जरा आणि हे सगळं फराळाचे आयटम ठेवलेले याच्यामध्ये.
म्हणून तुम्ही भाता व्यतिरिक्त नेताय ना? अगो हा मध्यंतर हा उपास असेल तुमचा, एकादशी द्वादशी.
फराळाचे म्हणजे उपासाचे फराळ नाही ग, आता दिवाळी फराळ.
हा हा, म्हटलं एकादशी द्वादशी आहे का तुमची?
आणि हे चॉकलेट वगैरे असं काहीतरी घेतलं होतं आम्ही.
हा हा, अबोलीला असं लागतच.
मी तर नाहीच म्हणलो,
हा प्रतीकने श्रीखंडाच्या वड्या घेतलेल्या भरपूर साऱ्या
मी तर नाहीच म्हणलो.
गोळ्या,
गोळ्या बेटा.
गोळ्या. हे बघ गोळ्या पण किती घेतल्या त्याने.
श्रीखंडाच्या गोळ्या. किती?
हो, एखादं बाकी आम्हाला तरी ठेवा ना, आमचं लेकरू आमचं दिलं का?
दिला ना तुमच्या लेकराला दोन, एक दिला का दोन दिले?
एक एक.
एक एक तुमच्या लेकराला.
नको नको नको, आम्ही कोण करतो.
तुम्हाला पाहिजे काय का?
हा नाही, मी व्हिडिओ करते पप्पा, राहू द्या.
आणि शेंगदाणे घेतले ते प्रतीकचे.
शेंगदाणे तिथे काय तुम्ही ड- ठाण मारून बसणार आहे का? शेंगदाणे चकली चिवडा नेत आहे. <laughs>
जाऊ दे, सोबत भूक नको शिजोरी असं.
हा हा.
कारण खाणारा मीच आहे. ही काय दोन खाल्ले की जात
अगं बाई.
बरं, आता जातात ना आम्ही हे कपडे घालणार आहोत, म्हणजे
हम्म.
घातल्यावर दाखवू.
काय झालंय, गंमत आहे का?
जाताना
विमानाने जात असल्यामुळे कपडे काय घालायचे हा पण फरक पडलाय.
ऐक ना, आपण करू नको.
<laughs> खरंय, तेच सांगते, तेच सांगते.
कपडे चेंज झाले विमानाने दाबल्यामुळे. हा हे बरं आहे.
स्टँडर्ड जाताना आम्ही ना जाताना आम्ही एकदम ना नॉर्मल
स्टँडर्ड थोडस क्लास.
नाही, आणि नाईट पॅन्ट घातले तर चालतं, चालणार नाही आता.
आणि आणि खरंच आहे, तुम्हाला गोंधळ लक्षात कधी येतो माहितीये का? जेव्हा आपण ना एरोप्लेनने जाणार असतो ना तेव्हा क्लासचा विचार करतो आणि ट्रेनने जाणार असतो तेव्हा गोंधळ आहे काय याचा विचार करतो.
मी ही पॅन्ट घालणार.
हा बोल.
मी पहिल्यांदा ही पॅन्ट घालणार होतो, ही
हा, आता विमानामुळे
पण नाईट ड्रेस सारखा असं रेग्युलर कॅज्युअल कॅज्युअल घालणार होता आणि मी पण माझे कॅज्युअल घालणार होते, कारण घेतलंय
रस्त्यावर जायची. अरे पण येताना लागेल ना ते,
हो, कॅज्युअल लागेलच.
ना आपण दुसरं
येताना लागेल ना.
घेऊन ठेव मग ते तुझं पण
येताना मात्र विमानाचे कपडे जाळणार नाही तीस तासासाठी आहे ना.
हे काय घ्यायचे
<laughs> गंमत असते कपड्यांची पण.
जाऊ दे मग, मी पण मग घरचे कपडे घेऊनच घेते मग. मला का बरं याला यालाच का बरं?
अगं काय ते नाव ते
हे घाल, हे नको नेऊ.
कलारी कलारी आणि कथकली शो.
कलारी, कलारी, हा कलारी शो आहे ना. मग ते त्यासाठी मला कुर्ता घालावा लागेल ना.
घाल ना घाल.
प्रतीक, तुझं लग्न नाहीये बेटा.
लुंगी नेस. अगं याला लुंगी नेसायला लाव.
अरे लुंगी, लुंगी अबोली, लुंगी घ्यायची मला, लुंगी.
आधी ते लुंगी घेऊन.
लुंगी डान्स करू आपण अबोली.
बरं चला, याची बॅग भरून झाली होती, फक्त माझी होती. माझ्या बॅगेमध्ये खाऊ आणि कपडे ठेवले. त्याच्या बॅग नको आता, ते नको.
माझी पण बॅग उघड आणि दाखव. तू व्हिडिओ उशिरा केलायस.
बरं, त्याच्या बॅगमध्ये फक्त शूज वगैरे आणि हे ठेवलंय. आमच्या काही गरज नाही
दाखव, त्यांची पण बॅग दाखव.
ना मला असंच निग्लेक्ट केलं जातं या घरात.
का, उघडायचं नाही.
हा असं होणार नाही, मी आहे प्रतीक, काय काळजी करू नको तू.
नाही दाखवायला.
हे बघ, हे बघ, ही बॅग ही बॅग माझी आहे आणि ही बॅग माझी आहे, सेम टू सेम.
ही बॅग उघडून दाखवेल. हं. म्हणजे प्रतीकीने सगळं नवीन नवीन घेऊन घेतलंय.
घेऊ दे आता काय.
त्याची माझी जी काळी बॅग दिली ना ती पण नवीन आहे, नवरीची बॅग माझ्यापेक्षा ह्याच्या
आपण ही दोन दिवसापूर्वीची, ती एक वर्षापूर्वीची.
ह्या बॅगपेक्षा माझी बॅग मोठी आहे. चला रेडी सगळं. आम्ही आत्ताच शंभू बाय करून दे सगळ्यांना.
काही जडली.
आत्ताच आम्ही बॅग्स घेऊन चाललोय, वजन करायला चाललोय बॅगचं.
मला तरी पण ते झालं पंधरा किलो आलंय ते.
बाजूला हो, गाडी आली आहे.
आपण नाही सरकायचं, गाडी जायचं.
चला,
चला वजन करून येऊ.
वजन करायला चालले प्रतीक मामा, अबोली आत्या. बॅगांचं वजन. आता प्लेनने जायचं म्हटल्यावरती बॅगांचं वजन करावं लागेल ना. हां,
सोबत जायचं, आबू जाऊन गेल.
सोबत जायचंय. हो, आबू चावून घेईल.
नीट ठेव. चौदा भरली, चौदा पॉईंट वीस, म्हणजे थोडंफार एक किलोने कमी आलं ना.
पंधरा पंधराशे
पंधराचं आहे हे, पंधराचं सांगितलंय.
ये मध्ये
हे चौदा भरली. ही मोठी दादा, ती चौदा भरली.
चौदा.
हां, ही बघ बरं आता पंधरा, एक किलो मार्जिन ठीक आहे ना.
किती किलो पाहिजे आपल्याला? बरोबर आहे. सोड. अरे ते मोजायचंय.
दे दे बेटी. शंभू थांब बेटा, हात धर माझा. ते मोजू दे.
ही बघा बरं किती बसते.
सोडून दे, कमी आहे, दहा एक किलो आहे.
हात नको लावू प्रतीक त्याला.
नाही, अडक.
तेरा, साधारण चौदा पर्यंत जरी म्हटलं तरी ठीक आहे ना?
थोडंसं ठेवू शकतो आपण अजून काय असं.
बस झालं आता, नको.
ठेवायचं नाही आता.
आता जे ठेवायचं ते पाठीमागच्या बॅगेत.
हे तेरा किलो बरोबर झालेलं आहे, आता काही ठेवायचं नाही त्याच्यात.
हा, तर तू पाठीमागची पण मोजून घे मध्ये बाहेर.
इथं काय जास्त नसतं.
इथं काय दोनच किलो आहे.
अडीच किलो.
आहे घे, माझी पण मोजतो, माझं एक मोजून घे.
पण जड होती मगाशी.
तीनच किलो आहे, सात सात किलोच आहे, म्हणजे आपल्याला वाटलं तर आपण हँडबॅग कॅरी करू शकतो.
काहीच प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, thank you so much दादा.
Thank you.
Thank you. इकडे बघ, इकडे इकडे ये, इकडे. तू तू आमच्यासोबत येतोय का विमानाने? हो बरं आहे, फ्रूट आहे बरोबर आहे. पण तू आमच्यासोबत येतोय का? येतोय. कोणासोबत जायचं तुला? आत्यासोबत, मामासोबत. कुठे चाललो पण आम्ही? कुठे जायचं पण आम्ही? कुठे? आपण नाही आहे, आत्या आणि मामाच आहे. चलतो का? चलतो. <laughs> बरं इथे सांग, आम्ही चाललो कुठे पण?
नाही, त्याचं उत्तर आहे.
आ- आपा का आजोबा काय म्हणता बघ.
ए, शंभू.
हे मी आम्ही ह्याच्यात ठेवलं, सुटकेसमध्ये ठेवलंय.
माझं नेहमी याच्यामध्ये असतं.
अरे तुझं टार्गेट कुठे आहे?
ए देवा,
डोळे बंद करून फिरतो तो
त्याच्या निशाणा प्रती करत होतो.
तिचे केस ना व्हिडिओ मध्ये खूप छान दिसतात, प्रत्यक्ष त्यापेक्षा छान आहे.
नाही, व्हिडिओ मध्ये
व्हिडिओ मध्ये बघितले.
एडिटिंग असतं ते व्हिडिओ.
पण त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष छान आहे.
एडिटिंग.
हो, भाजीपोळी फ्रुट्स आहे हो.
चला, आपल्याला वेळ होतो.
चल, सव्वा दहा झाले. बाय शंभू, तू जा फिरून ये गोवा.
चला, अबोली.
हो हो.
चला, नमस्कार करा. चला, तुम्हाला अ, विमानाच्या प्रवासाच्या शुभेच्छा.
हो, thank you thank you. हे बाळो, हे धर. चल रे, चल गं काजल.
हे बघ, हे बघ, अरे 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 तो चिवडा ठेवून दे.
चिवडा ठेवून दे.
तो न्यायचाच आहे आपल्याला, आपण नमस्कार करताना ठेवून द्यायचा ना.
वरती विमानात हळूहळू चढ बर आणि धरून ठेव तुला आणि तुझ्या बायकोला, उडायला.
आता- इथे थांबायचं आता, जास्त एक्साइट व्हायचं नाही.
वो नहीं रुक सकता अभी.
दोघेही धरून
इधर पे गाडी अहो तिथे गेल्या बरोबर, तिथे गेल्या मी शांत होणार आहे. हे आपले लोक म्हणून मी एवढं उडतोय.
हा, बस झालं.
अरे
जास्त हे कोणती गोष्ट एक्साइट होत नाही, हे तर कायम चालत राहणार आहे. आता कायम विमानाने जायचंय.
अरे
आता याच्या ही सुरुवात आहे.
आता कायम विमानाने जायचंय.
ही सुरुवात आहे.
हो.
याच्या पुढे हे असाच वाढत राहील प्रवास.
आता सासरवाडी पण लांब मिळाली, त्यामुळे तिथं पण विमानतळ झालं, त्यामुळे ते
हो.
हा.
मनाने जायचं आणि यायचं.
तू तिला धरायचं, तिने तुला धरायचं, म्हणजे को- कोणी घाबरणार.
मग बॅगेला बॅगेला कोणी धरायचं?
बॅगा सोडून द्यायच्या.
मागे बघा ते लेकरू, नाही तर फुटबॉल सारखं फुटतंय उडून. जरा पप्पा.
सौभाग्यवती भव. प्रवासात चांगला होऊ द्या, प्रवास चांगला यशस्वी होऊ द्या.
आई, ये पुढे. आ बापरे.
पाय नीट कर.
पाय नीट करा,
पाय सरळ कर ना.
मंदिर
हो या, या.
ही दिशा बरोबर आहे का ही?
हो, हीच बरोबर आहे.
हे बरोबर आहे.
चला काय, थांबा थांबा, करते सगळ्यांना. चला दादा.
चला, happy journey.
Yes yes.
Diwali.
Diwali.
Happy Diwali झाली आता.
जर्नी म्हणतात.
Journey, happy journey.
Journey म्हण, जर्नी.
जर्नी, जर्नी म्हणा.
हा, दिवाळी. चल दादा, चल करते सगळ्यांना करते.
मी सेकंड.
चला आई मग.
म्हणजे बहिणी मोठी.
हो बेटा, हॅपी दिवाळी.
नाही, ती वयाने पण मोठी आहे.
मोठी आहे ती.
चल प्रतीक, आता नमस्कार कर सगळ्यांना.
मानाने पण, वयाने पण मोठी.
तिला नमस्कार करायचं पण.
नाही करायचं असं दरवेळेस.
काय अरे.
हा.
ती ती मानाने पण मोठी आहे आणि वयाने पण मोठी आहे काजल.
आजीला म्हण सॉरी लवकर.
Sorry sorry.
आता याला नेऊ नको विमानात.
ठेवून दिला त्याने.
नो आपा, नो ना यार.
नाही.
नको ना.
हो, thank you.
काय रडत होता ना?
बरं, अबोली आत्यासोबत जा. अबोली आत्यासोबत.
डोकं जरा कमी.
अबोली आत्यासोबत जा.
त्याची पण एक्साइटमेंट आहे सगळी.
बरं.
धर, हे धर.
आपल्याला माहिती नाही.
मी फक्त म्हटलं विमानात जाऊ नको.
माझ्यासोबत चालणार आहे ना तू? चल.
बाय,
बाय करून दे मग सगळ्यांना.
बाय. बाय.
बाय करून दे सगळ्यांना.
ए ए, हसून बाय कर.
हसून बाय
रडता बाय नाही.
आता फोन चालू आहे माझा.
हसून बाय कर.
हा, हसून.
मग.
हसून.
बाय.
हा, नीट हसून हसून. हम्म, चला.
Bye baby.
Bye bye.
तू कसा येशील जळगावला?
फोन करायचं ना म्हणून सकाळचं कसं करणार आहे बा बसला उतरल्यावर.
शाळेत कसं जाणार?
मेसेज कर.
सकाळी मेसेज करून दे आणि नंतर.
आता मामा मागून या बा. टू व्हीलरवर येते, टू व्हीलरवर. ज्युपिटर, ज्युपिटर, आपल्या ज्युपिटरवर येत आहे ते. मांडी घालते, मांडी घालते. मामाला सांग.
चला, bye bye.
Bye bye bye. हो हो हो.
प्रतीक, थोडा खाली वाकरे.
Bye bye.
दिसत नाही मग. चला, हॅपी जर्नी तुम्हाला.
हो, thank you, thank you.
बेटा, फोन करा आणि मेसेज करत राहा.
मेसेज कर.
चला, मस्त फिरा, छान
बाय शंभू.
अकरा म्हणजे अकराला निघून जा.
हा, अकराला निघून जा बेटा.
हो, निघते, निघते.
तिथे जाऊन बसा. बाय बाय कर.
हो हो, bye.
Bye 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 bye.
So guys, अचानक काल ट्रेनचा सफर प्लेनचा होऊन गेल्यामुळं आम्ही खूप मी खूप आनंदी हो आहे. सो आता ही नंतर आनंदी झाली, मी पहिला आनंदी झालो.
मी खूप आनंदी म्हणजे मी नाही का?
सो आम्ही आता खूप आनंदी आहोत आणि आता आम्ही निघायच्या तयारीत आहोत. माझं आवरून झालं, ही आवरतीये. आता आई पप्पा गेलेत.
सो आता पटकन आता निघायची तयारी करतोय. कॅब बुक केलेली आहे. कॅब आता सव्वा अकरा हा सव्वा अकरा पर्यंत येणार आहे.
पाच मिनिटात येते.
अकरा दहा ऑलरेडी झालेले आहेत. आणि आता आई पप्पा घरी होते आणि दादा होता, काजल होते आणि ते लोकांनी याच्या आधी जळगावहून पुण्याला प्रवास करून आलेले होते प्लेनमध्ये. त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा अनुभव कामी आला की बॅगमध्ये काय काय न्या, याच्या बॅगमध्ये काय काय न्या. सो आम्ही वजन वगैरे करून आलेलो आहोत बॅगचं वगैरे सगळं छान.
ते तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये, आम्ही वजन करायला गेलो होतो, ते बघायला.
आणि आता आई पप्पा जळगावला गेलेले आहेत. सो आत्ताचा व्हिडिओ हा मी इथपर्यंत ठेवते आणि आता न्यू कपडे घातले, तर पुढचा व्हिडिओ असणार आहे आमचा फर्स्ट टाइम प्लेन मधला आमचा अनुभव.
पहिला experience.
Yes, stay tuned for the next next vlog. Thank you so much for watching.
Thank you, bye.